नमस्कार. पहा, घरकुल लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी समोर आलेली आहे. पन्नास हजार रुपये इतकी अतिरिक्त वाढ त्यामध्ये करण्यात आलेली आहे. पहा, सविस्तर जी आर काय म्हणत आहे. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन सन दोन हजार चोवीस पंचवीस ते सन दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस अंतर्गत लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिश्श्यातून पन्नास हजार इतकी अतिरिक्त वाढ करण्यात येत आहे. बघा, अगोदर घरकुलासाठी जेवढे पैसे मिळत होते त्यामध्ये आता राज्य शासनाकडून पन्नास हजार रुपयांची अतिरिक्त वाढ करण्यात आलेली आहे. हा संबंधित ग्रामविकास विभागाचा जी आर चार एप्रिल दोन हजार पंचवीसचा जी आर आहे, हा तुम्ही येथे पाहू शकता. आता सविस्तर जी आरमध्ये काय दिलेले आहे ते आपण येथे थोडक्यात पाहू. पहा, इथे पाहू शकता, सर्वांसाठी घरे हे केंद्र शासनाचे धोरण असून त्यानुसार राज्यातील बेघर तसेच कच्च्या घरात वास्तव्यास असणाऱ्या पात्र लाभार्थ्यांना स्वतःचे हक्काचे घर मिळावे असा प्रयत्न आहे. त्यानुसार राज्यात ग्रामीण भागातील बेघरांना घरकुल उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र पुरस्कृत व राज्य पुरस्कृत विविध घरकुल योजना राबवण्यात येतात. राज्यात केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान योजना राबवण्यात येत आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या धर्तीवर विविध प्रवर्गाकरता राज्य पुरस्कृत आवास योजना राबवण्यात येत असून त्यात प्रामुख्याने अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकाकरता रमाई आवास योजना, अनुसूचित जाती जमाती शबरी आवास योजना व आदिम आवास योजना, तसेच विमुक्त जाती व भटक्या जमातीकरता यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना अशा अनेक योजना राज्यामध्ये राबवल्या जातात. आता ह्या योजनांचं सोडा, आता यामध्ये वाढ किती झालेली इथं डिटेल दिलेले शासन निर्णय पाहू शकता. आपल्याला महत्त्वाचं हे पाहायचं आहे. पहा, इथे केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन तसेच विविध राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये प्राप्त उद्दिष्टातील मंजूर घरकुल लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिश्श्यातून पन्नास हजार एवढी अतिरिक्त वाढ करण्यास मान्यता देत देण्यात येत आहे. म्हणजे टप्पा दोनमध्ये जेवढ्या जेवढ्या लोकांसाठी घरे मंजूर झालेली आहेत, बघा टप्पा दोनमध्ये काय म्हणत आहे, ज्यामध्ये ज्या योजने टप्पा दोन यामधून ज्यांना ज्यांना घरे अलाउड झालेली आहेत त्या सर्वांना आता पन्नास हजार रुपये अतिरिक्त मिळणार आहेत आणि या रकमेतून पस्तीस हजार रुपये अनुदान हे घरकुल बांधण्यासाठी तर पंधरा हजार रुपये इतके अनुदान प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतून छतावर एक किलोवॅट मर्यादेपर्यंत सौर ऊर्जा यंत्रणा उभारण्याकरता केंद्र शासनाकडून मिळणाऱ्या अनुदानात अतिरिक्त अनुदान अनुज्ञेय राहील. जे लाभार्थी सौर सौर ऊर्जा यंत्रणा उभारणी करणार नाहीत त्यांना सदरील पंधरा हजार अनुदान देण्यात येणार नाही. बघा, म्हणजे हे पन्नास हजार तुम्हाला मिळणार आहेत अतिरिक्त, मात्र त्या पन्नास हजारापैकी पंधरा हजाराचं तुम्हाला तुमच्या छतावर सौर पॅनल बसवणे कंपल्सरी आहे. जर तुम्ही तुमच्या छतावर सौर पॅनल बसवलं नाही तर तुम्हाला फक्त पस्तीस हजार मिळणार. किती? पस्तीस हजार. हे इथे तुम्ही लक्षात घ्या. सौर पॅनल तुम्हाला छतावर बसवणे कंपल्सरी आहे, नाहीतर तुम्हाला पंधरा पन्नास हजारापैकी फक्त पस्तीस हजार मिळणार आहेत, हे पंधरा हजार मिळणार नाहीत. कारण हे अतिरिक्त पंधरा हजार पन्नास हजारापैकी अतिरिक्त पंधरा हजार हे सौर पॅनल बसवण्यासाठी देण्यात येणार आहेत. तर अशा प्रकारे ही महत्त्वपूर्ण बातमी होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण असेच नवनवीन जी आर शासनाचे तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.